मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आपल्याला आनंदी ठेवणारे असे काही संप्रेरक ज्यांना आपण हार्मोन म्हणतो, आपल्या शरीरामध्ये अंतस्त्रावी ग्रंथीमार्फत स्त्रवले जातात की ते संप्रेरक आपला मूड फ्रेश ठेवतात, नैराश्य येऊ देत नाहीत आणि आपल्याला त्यांच्या स्त्रवल्यामुळे आनंद वाटतो, मूड फ्रेश होतो आणि म्हणून त्यांना म्हणतात फील गुड हार्मोन. मग असे हार्मोन आहेत कोणते? तर ते हार्मोन म्हणजे डोपामाइन आणि सेरोटोनिन. डोपामाइन आणि सेरोटोनिन. तेव्हा हे जे दोन हार्मोन आहेत हे फील गुड हार्मोन आहेत किंवा आनंदी ठेवणारे हार्मोन आहेत. तिसरं अजून एक हार्मोन आहे एंडॉर्फिन. एंडॉर्फिन नावाचं जे हार्मोन आहे हे नैसर्गिक वेदनाशामक आपल्या शरीरामध्ये स्त्रवलं जाते. ताण कमी करण्याचं कार्यसुद्धा एंडॉर्फिन करत असते. जेव्हा ताण येतो किंवा वेदना होतात एखाद्या ठिकाणी, अशा वेळेला मग एंडॉर्फिन आपल्या शरीरामधून स्त्रवलं जाते आणि आपल्यामध्ये तो ताण सहन करण्याची, वेदना सहन करण्याची क्षमता निर्माण होते, वेदना कमी होतात. असे हार्मोन आपल्या शरीरामध्ये स्त्रवले जातात जे आपल्याला माहीत सुद्धा पडत नाही आणि पूर्ण रक्तप्रवाहामध्ये ते मिसळले जातात. आता हे हार्मोन जर कमी झाले तर याचे काही दुष्परिणाम होतात, कमी स्त्रवले गेले तर, आणि काही कारणामुळे ते कमी पडू शकतात. आता ते वाढतात कशामुळे, कशामुळे स्त्रवले जातात हे पाहिलं की ते कमी कशामुळे पडतात हे आपल्याला समजू शकते. डोपामाइन जर कमी पडलं तर हातापायाला किंवा बोटांना वगैरे कंप सुटतो. पार्किन्सन जो आजार आहे त्या आजारासारखे लक्षणं दिसायला लागतात. पार्किन्सन तो नसतो, हातापायाला कंप सुटतो. जर कप वगैरे हातामध्ये पकडला किंवा बशी वगैरे जर हातामध्ये पकडली तर अशी ती हलायला लागते. आता याचे 2-3 कारण आहेत, त्यापैकी एक डोपामाइनची कमतरता हे सुद्धा असू शकते. त्याचबरोबर नैराश्य येते, कशातच मन रमत नाही, निराश वाटते, काहीही करावं असं वाटत नाही, डिप्रेशन ज्याला म्हणतो आपण ते डिप्रेशन येते, मूड बदलत राहतो, आताच थोडंसं बरं वाटते, नंतर चिडचिड होते, नंतर असं असं वाटते आणि रडावंसं वाटते. तेव्हा हे मूड सतत बदलत राहतो.
हे कशामुळे होते तर डोपामाइन जर कमी स्त्रवलं गेलं तर त्यामुळे हे होऊ शकते. सेरोटोनिन, आता सेरोटोनिन जे आहे हे अलर्टनेसशी निगडीत आहे. अलर्टनेस कमी होतो सेरोटोनिन जर कमी स्त्रवलं गेलं तर. त्याचबरोबर नैराश्यसुद्धा येऊ शकते. आणि एक वेगळं कार्य सेरोटोनिनचं म्हणजे पचन संस्थेमध्ये सुद्धा बिघाड होतो. सेरोटोनिन कमी पडलं तर पचन संस्थेमध्ये सुद्धा बिघाड होतो, अन्न व्यवस्थित पचत नाही, खाण्याची इच्छा कमी होते. या अगोदर आपण पाहिलं B12 जर कमी पडलं तर हे डोपामाइन आहे, सेरोटोनिन आहे, हे जे हार्मोन आहेत हे कमी प्रमाणात स्त्रवले जातात, याच्या उत्पादनावर परिणाम होतो. हे एक कारण आहे B12. परंतु मग जर समजा हे हार्मोन जे आहेत जे आनंद निर्माण करतात स्त्रवल्यामुळे, आता एखादा म्हणेल ज्याला तंबाखूचं व्यसन आहे, घोटून तंबाखू खायचा, तर तंबाखू खाल्ला की बूस्ट मिळते आणि आनंद येतो. परंतु मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, हे जे व्यसन आहेत, मग व्यसन कोणतंही असो, स्मोकिंगचं असेल, ड्रिंकिंगचं असेल किंवा तंबाखू पान वगैरे खाण्याचं असेल किंवा अगदी चहासुद्धा व्यसनच आहे. आणि आपण हे पदार्थ घेतल्यानंतर कसं आपला मूड फ्रेश झाल्यासारखं वाटते, आनंद वाटतो आपला. म्हणजे चहाच्या बाबतीत बोलतो मी, फक्त चहाचा मला अनुभव आहे, चहामधून सांगतो. तंबाखू खाणाऱ्याला तंबाखूमधून आनंद मिळतो ज्याच्या त्यावेळेला. परंतु होते काय मित्रांनो, हे जे व्यसन आहे ते इन्स्टंट आनंद निर्माण करतात, इन्स्टंट डोपामाइनची पातळी शरीरामधली वाढते, परंतु काही दिवस नंतर मग या पदार्थांची सवय शरीराला होते. तंबाखू खाणारा असेल सुरुवातीला जेव्हा त्याला व्यसन लागते किंवा स्मोकिंगवाला असेल सुरुवातीला तो पदार्थ शरीरामध्ये गेल्यानंतर, निकोटीन शरीरात गेल्यानंतर त्याचा माइंड फ्रेश होतो, डोपामाइनची पातळी वगैरे वाढते. परंतु पुढे पुढे किती तंबाखू खाल्ला किंवा किती स्मोकिंग केलं तरी डोपामाइनची पातळी काही वाढत नाही आणि याला काही फ्रेश वाटत नाही, त्याची सवय होते आणि डोस वाढत जातो, व्यसन लागते. म्हणजे हे सुद्धा कारण हे व्यसन न सुटण्याचं आहे.
तेव्हा हा मार्ग जो आहे डोपामाइन बूस्ट करण्याचा तो अतिशय वाईट मार्ग आहे, कारण त्याने बूस्ट होतच नाही, तात्पुरती पातळी वाढते आणि त्या रसायनाची, त्या पदार्थाची शरीराला सवय झाल्यानंतर मग हे डोपामाइन स्त्रवणं या पदार्थाच्या मुळे हे खूप कमी होते. म्हणून व्यसनं टाळायचे आहेत, आनंद मिळवण्यासाठी व्यसनं करायचे नाहीत. जर हे feel good hormone dopamine, serotonin हे जास्त स्त्रवले पाहिजे, शरीरामध्ये याची पातळी जी आहे ती योग्य प्रमाणामध्ये राहिली पाहिजे असं जर तुम्हाला वाटत असेल तर त्यासाठी काही नैसर्गिक नियम आहेत. सर्वात पहिलं, दररोज 15 ते 20 मिनिटं सूर्यप्रकाश अंगावर घ्या. उन्हात उभे राहा मी म्हणणार नाही, कोवळ्या प्रकाशामध्ये 15 ते 20 मिनिटं फिरा, हा पहिला उपाय. त्यानंतर दुसरा, नियमित व्यायाम, योगासनं करा, सायकलिंग करा, त्यानंतर वॉकिंग करा. तेव्हा यामुळे नक्कीच म्हणजे सूर्यप्रकाश आणि नियमित व्यायाम यामुळे नक्कीच डोपामाइनची पातळी, सेरोटोनिनची पातळीसुद्धा आपल्या शरीरामधली वाढण्यास मदत होते. नंबर 3 आहे संतुलित आहार. आपला जो आहार आहे तो संतुलित असला पाहिजे. कार्बोदक, प्रथिन, जीवनसत्व, क्षार हे सर्व घटक आहाराचे, त्याचबरोबर पाणीसुद्धा, हे सर्व घटक आपल्या आहारामध्ये योग्य त्या प्रमाणामध्ये असलेच पाहिजे. आणि त्या आहाराचा, त्या अन्नाचा गंध, त्यानंतर चव हे जर चांगली असेल तर ते अन्न ग्रहण करताना सुद्धा आपल्याला खूप समाधान मिळते, आनंद मिळतो. आवडीचं अन्न, चॉकलेट खायचं असेल डार्क चॉकलेट वगैरे खा, त्यामुळे म्हणजे आनंद मिळू शकतो आणि काही ऊर्जासुद्धा शरीराला मिळते. थकलेले असाल अशा वेळेस सांगतो मी, नेहमी चॉकलेट खा असं म्हणणार नाही. त्यानंतर चौथा आहे पुरेशी झोप. आता पुरेशी झोप म्हणजे 6 ते 8 तासापर्यंत जर आपल्याला दररोज झोप मिळाली तर एकंदरीतच आरोग्य चांगलं राहण्यास मदत होते. आणि या आनंद निर्माण करणारे हार्मोन जे आहेत, डोपामाइन आहे, सेरोटोनिन आहे, एंडॉर्फिन आहे, यांची पातळीसुद्धा कायम राहण्यास मदत होते. पुरेशा झोपेमुळे स्मरणशक्ती वाढते. त्याचबरोबर शरीरामधल्या एकूणच ज्या संस्था आहेत सर्व, त्या संस्थांची क्षमतासुद्धा वाढण्यास मदत होते. म्हणून पुरेशी झोप हे सर्वात महत्त्वाचं असं आहे संतुलित आहाराबरोबरच. त्यानंतर मेडिटेशन.
एक 10 मिनिटं स्वतःसाठी द्या, शांत बसा, ध्यान करा, मेडिटेशन करा. ध्यान करा, मेडिटेशन करा म्हणजे तुम्हाला एखादी म्हणजे पूजापाठ वगैरे सांगत नाही आहे मी. 10 मिनिटं मन एकाग्र करण्याचा प्रयत्न करा. आपल्या आवडीच्या, आपल्याला पाहिजे ते संत महात्म्याचं, देवतेचं चिंतन करा आणि 10 मिनिटं अशी ठेवा की डोक्यामध्ये एकही विचार आपल्या राहणार नाही, फक्त एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित करण्याची सवय लावा. ते झालं मेडिटेशन. मेडिटेशन करा आणि समाधानी वृत्ती ठेवा. चित्ती असो द्यावे समाधान. समाधानी वृत्ती असणं म्हणजे आपल्याला पाहिजे ते मिळवण्याचा प्रयत्न करायचा नाही असं नाही आहे. आपल्याकडे जे आहे त्यामध्ये समाधान मानायचं आणि त्याच्या वरच्या स्टेपवर जाण्यासाठी, जास्तीचं मिळवण्यासाठी प्रयत्न करायचेच, परंतु साध्य झालं नाही तर दुःखी व्हायचं नाही. चित्ती असू द्यावे समाधान. समाधानी वृत्ती जर असली तर ताण कमी होतो, मनावर ताण येत नाही आणि ताण कमी झाला तर बरेचसे प्रॉब्लेम सुटतात. जसं झोपेमुळे झोप चांगली झाली, ॲसिडिटी वाढत नाही, हार्ट अटॅकला सुद्धा म्हणजे आळा बसतो, म्हणजे हृदयाचं आरोग्यसुद्धा चांगलं राहते, मेंदूचं आरोग्य चांगलं राहते, म्हणजे मज्जासंस्थेचं आरोग्य चांगलं राहते, स्मरणशक्ती चांगली राहते आणि ताण कमी होतो. त्याचप्रमाणे समाधानी वृत्ती असेल तर त्यामुळे सुद्धा ताण कमी होतो आणि समाधानी वृत्ती असली, ताण कमी झाला तर झोपही चांगली लागते. एकमेकाशी निगडीत ह्या गोष्टी आहेत. त्यानंतर सुमधुर संगीत ऐका. संगीत ऐका आणि संगीत कसं? सुमधुर, मधुर संगीत ऐका, शांत स्वरामध्ये जे संगीत असते ते ऐका. डीजे जर लावला तुम्ही तर ताण वाढेल, डोळ्याच्या बाहुल्या मोठ्या होतात, हृदयाची धडधड वाढते. एवढंच नाही तर खूप वेळपर्यंत डीजे लावला कानाचे पडदे फाटू शकतात, म्हणजे कान आपले जाऊ शकतात, कायमचा बहिरेपणा सुद्धा येऊ शकतो. म्हणून हे जे डीजे वगैरे आहे, डीजेच्या दूर राहायचं. सुमधुर संगीत ज्याला म्हणतो आपण, असं संगीत जर तुम्ही ऐकलं तर डोपामाइन, सेरोटोनिन हे बूस्ट होतात, ते स्त्रवण्याचं प्रमाण वाढते, त्याची पातळी आपल्या रक्तामधली वाढते आणि आपला मूड जो आहे तो मूड फ्रेश राहतो, आरोग्य चांगलं राहण्यास मदत होते, आनंद आपल्याला मिळतो जीवन जगताना. त्याचबरोबर मानव हा सामाजिक प्राणी आहे आणि म्हणूनच समाजामध्ये मिसळण्याचा प्रयत्न केला पाहिजे, सामाजिक संपर्क हा ठेवला पाहिजे.
सद्गृहस्थांची संगतीमध्ये राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. सामाजिक संपर्क, कुटुंब आहे, मित्रमंडळी आहे, यांच्याशी गप्पा मारा, हसा, काही खेळ खेळा, त्यामुळे आनंद मिळतो. आणि जेव्हा आपण अशा काही गोष्टी करतो आपल्याला आवडणाऱ्या, अशा वेळेला डोपामाइनची पातळी आपल्या शरीरामध्ये आपोआपच वाढलेली असते. डोपामाइन आपल्या शरीरामध्ये स्त्रवलं जाते. अहो दूर कशाला, तुमचा मूड जर ऑफ असेल, तुम्हाला जर म्हणजे अगदी निराश निराश वाटत असेल तर घरात बसू नका, घराच्या बाहेर पडा, निसर्गाच्या सानिध्यामध्ये जा आणि चालायला लागा, मोकळ्या हवेमध्ये फिरा, निश्चितच तुम्हाला चांगलं वाटेल. याचं कारण डोपामाइन स्त्रवण्याचं जे प्रमाण आहे ते आपोआप शरीरामधलं वाढलेलं असते. निसर्गानं त्याची किमया दाखवलेली असते. सर्व काही आपोआप ह्या गोष्टी घडत असतात. तेव्हा संतुलित आहाराबरोबर ह्या गोष्टीसुद्धा आपण केल्या पाहिजे. नियमित व्यायाम केला पाहिजे, त्याचबरोबर पुरेशी झोप, मेडिटेशन, समाधानी वृत्ती, सूर्यप्रकाश शरीरावर घेतला पाहिजे, सुमधुर संगीत ऐका, सामाजिक संपर्क ठेवा, मित्राशी गप्पा मारा, कुटुंबाबरोबर वेळ घालवा, रिकामा वेळ असेल तो, आणि आपल्या आवडीचं काम हे करा. बऱ्याच वेळा आपल्याला आवडत नाही ते काम आपल्याला करावं लागते आणि त्यामधून जर आपली उपजीविका चालत असेल, आपलं पोट भरत असेल, आपल्या गरजा पूर्ण होत असतील दैनंदिन, तर जे काम आवडत नाही त्याची आवड आपल्यामध्ये निर्माण झालीच पाहिजे. ते काम आवडीनं करा, म्हणजे ते काम काम राहत नाही, त्यामधून आपल्याला आनंद मिळतो. आणि ज्यामधून आनंद मिळतो अशा कृती जर आपण करत राहिलो तर आपलं आरोग्य चांगलं राहण्याशिवाय राहत नाही. आपलं आरोग्य नक्कीच चांगलं राहते, आरोग्य सुधारते. आणि शेवटी हेल्थ is wealth हे सांगण्याची गरज नाही. आणि म्हणून ह्या गोष्टी जर आपण केल्या तर डोपामाइन, सेरोटोनिन वगैरे हार्मोनची पातळी जी आहे ती चांगली राहते. एंडॉर्फिनसुद्धा योग्य त्यावेळी योग्य प्रमाणामध्ये स्त्रवलं जाते. तेव्हा मित्रांनो, ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. चुकलं असेल माफ करा. काही सूचना असतील मला कॉमेंटमध्ये लिहा, नक्कीच त्यांचं मी पालन करीन. जय हिंद.